नेहमीसारखी सकाळ होती. सकाळचे साधारण 10-10:30 वाजले असते. जंगलात सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता आणि अचानक या आवाजाला छेदून बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज सुरू झाला आणि सगळीकडे एकच धांदल उडाली. हे क्षण तिथल्या अनेकांसाठी नवीन नसले तरी भीतीदायक नक्कीच होते. तो सगळा आवाज सर्वसामान्य नागरिकांच्या अंगावर शहारे आणणारा होता. अशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेसाठी कार्यरत असणाऱ्या पोलीस बांधवांनी आपल्या हातात सूत्र घेतली आणि जीव तळहातावर घेऊन सुरू असलेल्या गोळ्यांच्या आवाजात भर घातली. आणि अर्थात ज्यासाठी ही सगळी मोहीम सुरू केली होती तिला पूर्ण स्वरूप देण्याची हीच वेळ योग्य मानून प्रत्येकजण प्राणपणाने लढू लागला. पण हे सगळं प्रकरण नेमकं काय, कोणती आणि कशी होती ही मोहीम, तो सगळा थरार प्रसंग काय होता, बरंच काही जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. Gadchiroli जिल्ह्यात आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई 17 जुलैला करण्यात पोलिसांना यश आलंय. Gadchiroli जिल्ह्यात पोलिसांनी नक्षलवाद्यांच्या विरोधात एक धडक मोहीम हाती घेतली आणि त्यानुसार कारवाईसुद्धा केली. टिपागड नक्षलवादी दलम या भागात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार योग्य तो सापळा रचला गेला. त्यानंतर महाराष्ट्रातून C60 कमांडोंकडून सर्च ऑपरेशन करण्यात आलं. DRG टीमने छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यातून ऑपरेशन केलं. त्या दिवशी म्हणजे बुधवारी 17 जुलैला सकाळी 10 वाजता महाराष्ट्राच्या विशेष दलाच्या C60 कमांडोची आणि नक्षलवाद्यांची जंगलात समोरासमोर चकमक झाली. नक्षलवाद्यांनी जवानांवर गोळीबार सुरू केला. नक्षलवाद्यांनी केलेल्या गोळीबारात C60 कमांडोचे उपनिरीक्षक सतीश पाटील यांच्या खांद्याला गोळी लागली, त्यामुळे ते जखमी झाले. कांकेर जिल्ह्यातील पोलीस छावणीतून त्यांना हेलिकॉप्टरमधून Gadchiroli येथील बांदा कॅम्पमध्ये नेण्यात आलं. पण आपल्या सहकार्याला लागलेली गोळी दुर्दैवी आणि वेदना देणारी असली तरी यामुळे अनेकांच्या मनात प्रेरणा आणि लढण्याची भावना निर्माण झाली. आता साहजिकच यानंतर जवानांनी तात्काळ प्रतिक्रिया म्हणून नक्षलवाद्यांवर जोरदार गोळीबार केला आणि जवळपास 3 ते 4 तास चाललेल्या या चकमकीमध्ये सैनिकांनी 12 नक्षलवाद्यांना ठार केलं. विशेष म्हणजे या चकमकीमध्ये 25 लाखाहून अधिक बक्षीस असलेल्या नक्षलवादी DVCM Laxman हा देखील मारला गेलाय. आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीच्या दौऱ्यावर असताना ही कार्यवाही करण्यात आली. चकमक थांबल्यानंतर जवानांनी झडती घेतल्यानंतर सर्व 12 नक्षलवाद्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या पोलिसांना माओवादी संघटनेचा DVCM commander Laxman आणि विशालचा मृतदेह मिळाला.
तसेच त्या नक्षलवाद्यांकडून 3 AK-47 rifles, 2 INSAS, 1 carbines, 1 SSR आणि 7 स्वयंचलित शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. घटनास्थळावरून ज्या प्रकारे 7 ॲटोमॅटिक वेपन्स म्हणजे शस्त्र जप्त करण्यात आली आहेत, त्यावरून असा अंदाज वर्तवला जातोय की मारले गेलेले सर्व नक्षलवादी हे मोठे नक्षलवादी नेते असून त्यांच्यावर लाखो रुपयांचं बक्षीस आहे. Gadchiroli जिल्ह्यातून झारवंडी पोलीस स्टेशन अंतर्गत छिंदभट्टी आणि PV 82 जंगलात C60 जवान आणि महाराष्ट्र पोलीस दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये C60 दलाचे 2 जवान जखमी झालेत. अर्थात आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ऑपरेशनमध्ये सहभागी झालेल्या C60 जवानांना 51 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Gadchiroli पोलीस दलाच्या C60 युनिटच्या जवानांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. Gadchiroli पोलीस अधीक्षक निलोत्पल आणि स्पेशल IG Sandeep Patil तसेच C60 युनिटच्या प्रमुखांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन करून त्यांचं अभिनंदन केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र पोलिसांना Gadchiroli जिल्हा नक्षलग्रस्त मुक्त करण्याचे आदेश दिलेत. त्यात 12 नक्षलवाद्यांना यमसदनी पाठवण्यात यश आलंय. Gadchiroli पोलिसांचं हे मोठं यश मानलं जातंय. C60 commando आणि Gadchiroli पोलिसांनी संयुक्तपणे केलेली ही कारवाई होती.